मी अजय बोडारे, पंचायत समितीचा माजी सभापती. आज आमच्या हुडकेश्वर परिसरामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका, ज्यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेले आहे, अशा संध्याताई पवार यांनी पालक मैत्री या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला. या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वनराईचे अध्यक्ष गिरीशजी गांधी हे सुद्धा या ठिकाणी होते. त्याचप्रमाणे भाष्यकार म्हणून दैनिक सकाळचे संपादक काळबांडेजी, महाराष्ट्र टाइमचे संपादक अपराजित सर आणि सोबत डी. डी. सोनटक्केजी, डॉक्टर प्रीतीताई मानमोडे, राजाभाऊ टाकसाळे आणि आमचे कनकदंडेजी उपस्थित सर्व आमच्या या कार्यक्रमाला आवर्जून प्रमुख पाहुणे उपस्थित होते. एक अत्यंत चांगलं कार्य समाजसेवेच्या माध्यमातून संध्याताई पवार यांनी या अगोदरसुद्धा केलेलं आहे. पालक मैत्री पुस्तक निघायच्या अगोदर त्यांनी दोन पुस्तकं स्वतः लिहून काढलेली आहेत, त्याचं प्रकाशन झालेलं आहे. आणि या पालक मैत्रीच्या माध्यमातून पालकांचा मुलाशी होणारा संवाद, ज्या काही समाजामध्ये विसंगती आहे, ज्या समाजामध्ये दुष्परिणाम ज्याप्रमाणे सुरू झालेले आहे, याच्यावर कोणीतरी अंकुश लागावा, याच्यावर काहीतरी चांगलं व्हावं, या चांगल्या उद्देशाने या पुस्तकाची निर्मिती केल्या गेलेली आहे. आणि या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी अनेक चांगले कार्य केलेले आहे. त्यांनी जे समाजावर लिखाण की एक काय चांगलं होऊ शकते, अनेक पुस्तकांचा खप आज या ठिकाणून झालेला आहे. हजारो पुस्तक या ठिकाणून गेलेले आहे आणि जवळपास 400-500 नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि ही काळाची अत्यंत गरज आहे. आणि संध्याताई पवार यांनी या अगोदर सुद्धा अत्यंत चांगले काम केलेले आहे. साध्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका असून सुद्धा 40 मुलं दत्तक घेऊन 40 मुलांचं संगोपन केलं, त्यांना उच्च शिक्षित बनवलं. त्यातले अनेक मुलं मुली IITमध्ये प्रवेश केलेले आहे, डॉक्टरचे कोर्स करताय, चांगले सदन बनलेले आहे आणि असं चांगले समाजकार्य करण्याचं काम आमच्या संध्याताई पवार यांनी केलेलं आहे. त्या कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा आम्ही या ठिकाणी केलं होतं. मला आनंद आहे की मी एक अत्यंत चांगल्या व्यक्तीच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आम्ही पार पाडला आणि त्यांच्या या कार्यामध्ये आमचं सुद्धा योगदान, एक सेवेचं संधी आम्हाला या माध्यमातून मिळाली. त्याबद्दल एक अत्यंत चांगला कार्यक्रम झाला, त्याबद्दल मी त्या संध्याताईचं आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करतो.